बऱ्याच वेळा ना घरातील कामं करत असताना आपण स्वतःलाच विसरून जातो. म्हणजे आपल्याला काय कर खायचं आहे, काय प्यायचं आहे, कसं राहायचं आहे, सर्व काही विसरतो आणि फक्त कामच करत असतो बरं का. आणि माझ्यासोबत हे नेहमीच होत असतं. कधी कधी नाईट routine करण्याची पण जीवावर येते. नाईट routine म्हणजे असतं ना की एक स्वतःला आरशात बघायचं. दिवसभर आपल्याला वेळ नसतो स्वतःला बघण्यासाठी, तर एक तर वेळ भेटतो आपल्याला की चला स्वतःला बघूया, फेस क्लिनिंग करूया, नाईट routine करूया, थोडंसं चेहऱ्याची काळजी घेऊया. ह्या गोष्टी असतात थोड्याशा रात्री, पण त्यासुद्धा नकोशा वाटतात. म्हणजे असं काहीसं रात्री असतं माझं की माझं कर्तव्य मी पार पाडलं आहे, बस आत्ता हा वेळ जो आहे तो माझा आहे आणि आता मला निवांत झोपू द्या. तुमच्यासोबत पण असंच काही होतं का? माझ्यासोबत नक्की शेअर करा. पूर्ण दिवस काम करून दमलेलो असतो आणि मला तरी वाटतं ना आपला थकवा निघण्याची एकमेव वेळ म्हणजे ती रात्रीचीच असते. दिवसा काही वेळ नसतो बरं का. मला तरी वाटतं सर्व बायकांचं सेमच असेल माझ्यासारखं. आणि रात्री झोपून परत तेच सकाळी उठावंसं नाही वाटलं तरी उठावंच लागतंय आणि तो दिवस सुरू करावाच लागतोय. चला असो, माझा पण दिवस इथे सुरू झालेलाच होता. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते. थोडंसं लिव्हिंग रूममध्ये चेंजेस करून घेतले परत, कारण घरातल्या थोड्याशा त्याच वस्तू त्याच जागेवर बघून पण आपल्याला कधी कधी कंटाळवाणं वाटतं की नको हे काय असं इथल्याच जागेवर काहीतरी वेगळंच सेटिंग करायला पाहिजे. म्हणून मग मी असं इकडच्या तिकडं करत असते. आणि आज मला ही सेटिंग लावून ना खूप छान वाटत होतं आणि मनालाही आपलं तेवढंच फ्रेश वाटतं, कामं करायला आणखीन जरा इंटरेस्ट येतो. सर्व घर थोडंसं आवरून झालं, मग हे पण घरी लवकर आलेले होते. मग थोड्याशा मूग डाळीच्या भज्या मी केलेल्या होत्या, ज्याची रेसिपी तुम्ही बघितलीच असेल. आणि त्यानंतर मग आता ही संध्याकाळची वेळ होती. जेवण ठरवलेलं होतं की जेवणामध्ये बनवायचे शेवगाच्या शेंगा. तर झालं असं की जेवणात शेवगाच्या शेंगा बनतील म्हणून ठरलं आणि तोवर हे बोलले की जास्त काही नको बनवू, जास्त भूक नाही आहे. कारण मूग डाळच्या भज्या ज्या होत्या त्या इतक्या आवडल्या ना, तर आम्ही थोड्या जास्तच प्रमाणात खाल्लेल्या, म्हणून एवढी काही भूक नव्हती. मग बरंच काय काय विचार केल्यावर बोलतात की पोहे बनव, पण रात्रीच्या जेवणात पोहे म्हटल्यावर ॲसिडिटीला फुकटात आमंत्रण देणं होतं. मग म्हटलं म्हणून पोहे तर मी अजिबात नाही बोलली. आणि इथे मी शेंगा तुम्ही बघितल्या असेल की काढलेल्या थोड्याशाच क्वांटिटीमध्ये, पण नंतर परत कॅन्सल झालं तर मी त्या ठेवत होती. पण हे बोलले की चल आपण दोघं मिळून त्या क्लीन करून घेऊया, कारण थोडं जास्त शेंगा आणलेल्या आहेत आणि तुला एकटीलाही ते थोडंसं तुझा टाईमही त्यामध्ये वाया जाईल आणि थोड्याशा कठीण जातील त्या क्लीन करायला, तर मी थोडीशी हेल्प करतो. आणि असं कोणी आपल्याला बोलतं ना तर इतकं मस्त वाटतं की चला काहीतरी मदत होते घरामध्ये. असं पण यांची कधी मदत नसतेच कुठली, कारण त्यांनाच स्वतःला वेळ नसतो. पण कधीतरी लवकर आले की मग अशी छोटीशी पण एखादी मदत करून दिली ना की मग जरा आपल्याला पण बरं वाटतं. आणि त्या शेंगा जेव्हा क्लीन झाल्या ना पूर्ण, तर मला स्वतःला असं डोक्यावरचं ओझं उतरल्यासारखं होत होतं की अरे बापरे, किती मोठं काम आपलं आज पार पाडलंय. आणि खरंच ही छोटीशी का मदत होईना, पण ती खूप आपल्यासारख्या बायकांना ना खूप मोठी मदत वाटते. आता त्यांना ते असं वाटत होतं की मी त्यांना म्हणजे तीन ते चार वेळेस बोलले की thank you यार, तुम्ही एवढी मदत केली म्हणून, नाहीतर या शेंगा मला खरंच खूप कठीण गेल्या असत्या. पण तेव्हा ते बोलले की अगं ही काहीच मदत नाही आहे, छोटीशी तर आहे, काय एवढं शेंगा निवडायच्या म्हणजे. पण ते आपल्या बायकांना माहिती आहे की ही किती मोठी मदत आहे आपल्यासाठी. आणि मला तर ते असं क्लिनिंग करण्याचं काम वगैरे अजिबात आवडत नाही, की व्हेजिटेबल्स व्यवस्थित क्लीन करून ठेवायचे वगैरे, हे काम मला आवडत नाही, पण मजबुरीत मी करून ठेवते सगळं. तर आज ते त्या गोष्टीसाठी मला मदत झाली, मग मी खूप खुश होती. चला आता जेवणाचे बरेच काय काय विचार केल्यावर खूप सारे मेनू बघितले की काय बनवायचं. त्यानंतर ठरलं की अंडा राईस बनवायचा आणि थोड्याशाच क्वांटिटीमध्ये बनवायचा, सर्वांनी व्यवस्थित पोट भरून जेवलं पाहिजे असं, म्हणजे नाजूक साजूक असं थोडंसं. त्यासाठी अंडी आधी बॉईल व्हायला टाकले आणि इकडे साईडला आता मी राईस लावून घेत होती. आणि तुम्हाला दिसत असेल समोर एक कांदा आणि एक टोमॅटो काढून ठेवलेला आहे. तर एक कांदा आणि एक टोमॅटो त्यामध्ये ॲड करते, म्हणजे त्यावरूनच तुम्हाला समजत असेल की राईसची क्वांटिटी किती राहणार आहे. बिलकुल एक एक प्लेट मला बनवायचं होतं. आणि जिथे आपण भाजी चपाती बनवायची त्यासोबत राईस बनवायचा आहे, तर एवढं काही जेवण बनवण्याच्या तयारीत असतो आणि अचानकच असा टर्न होतो की नाही छोटंसं जेवण बनवायचं, तर ते सुख किती छान असतं हे पण तुम्हाला नक्कीच माहिती असेल. तर थोडीशी मनातून हॅप्पी पण होती मी की चला काहीतरी एक्स्ट्राचं काम होईल, माझं जेवण जरा सोपं आहे तर पटकन बनवून घेते आणि काहीतरी एक्स्ट्राचं काम करते. तर मग मी जेवण बनवून लगेचच माझं जे मेकअप होतं ना सगळं अस्ताव्यस्त झालेलं ते सगळं व्यवस्थित सेट करून ठेवलं आणि आता प्रॉपर माझ्या वस्तू ज्या आहेत त्या मला एका जागेवर भेटतील. म्हणजे बघा, जर भाजी चपाती बनवायची राहिली असती ना तर मी पाऊण तास तरी किचनमध्येच राहिली असती, कारण काम खूप वाढतं जेवण बनवायचं म्हटल्यावर. पण आता सोपं जेवण बनवायचं आहे म्हणून मग माझं एक एक्स्ट्राचं काम पण होऊन गेलं, तर तो पण एक आनंद जरा दुप्पटचा होऊन गेलेला होता. मग पटकन सकाळच्या जेवणाची पण तयारी करून घेतलेली होती की सकाळी काय द्यायचं टिफिनला, सिंपल गवारची भाजी देणार होती, तर ते पण मी रेडी करून ठेवलेलं होतं. आणि आत्ता म्हटलं चला इकडे साईडला अंडी होत आहेत, इकडे राईस होतोय, दोघं गॅस पॅक आहेत तोपर्यंत मग रिकामा राहण्यापेक्षा म्हटलं चला आपण भांडी आवरून घेऊया. जेवढी संध्याकाळची भांडी होती चहा पाण्याची तर तेवढी सगळी आवरून घेतली. संध्याकाळी टिफिन वगैरे येतात तर सगळं व्यवस्थित मग होऊन गेलं, तर तेवढंच आपलं एक काम हलकं होऊन जातं. म्हणजे हातोहात कामं केलेली बरीच असतात. चला आता एवढी कामं करत होती तोपर्यंत अंडी बॉईल होऊन गेली आणि जो राईस होता तो पण व्यवस्थित डन होऊन गेला. आता अंडी पण व्यवस्थित क्लीन करून घेते. फक्त बॉईल अंडी जी आहे ती थोडीशी चटणीमध्ये फ्राय करून आणि मग नंतर त्याचा राईस बनवणार आहे मी. तर याची जी रेसिपी आहे ती तुम्हाला आजच येईल शॉर्ट्समध्ये, दुपारी तुम्ही चेकआउट करून घेणार. तर ती अजून एडिटिंग करायची बाकी आहे. फायनली आमचं डिनर जे होतं छोटंसं ते इथं रेडी झालेलं होतं. त्यासोबतच थोडंसं सॅलड वगैरे मी कट करून घेतलेला होता. आणि हा असा आजचा छोटासा व्लॉग होता. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, subscribe करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. चला मग आता आम्ही जेवण करून घेतो आणि भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.